समाजात आपली इज्जत वाढवण्यासाठी अकरा गुप्त मार्ग. मित्रांनो, आयुष्यात प्रत्येकाला हवं असतं की लोकांनी आपल्याला मान द्यावा, आदर द्यावा, पण फक्त इच्छा केल्याने इज्जत वाढत नाही. त्यासाठी आपली वागणूक, बोलणं, काम करण्याची पद्धत या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. काही लोक नकळत अशा चुका करतात ज्यामुळे लोक त्यांना गांभीर्याने घेतच नाहीत. पण जर तुम्ही थोड्या छोट्या छोट्या गोष्टी बदलल्या तर लोक आपोआप तुमच्याकडे आदराने पाहायला लागतील. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा अकरा सोप्या पण महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे तुमची समाजातली इज्जत नक्कीच वाढेल. एक, गबाळ्यासारखं राहणाऱ्याला आदर मिळत नाही. माणूस कितीही हुशार किंवा गुणी असला तरी त्याची ओळख पहिल्यांदा राहणीमानावरूनच होते. जर एखादा व्यक्ती गबाळ्यासारखा अस्ताव्यस्त आणि नीटनेटकेपणाशिवाय राहिला तर लोक त्याला कधीही गंभीरपणे घेत नाहीत. कपडे, बोलणं आणि वागणं हे सगळं मिळूनच व्यक्तिमत्व तयार होतं. गबाळेपणा दिसला की लोक मनोमन त्याचा आदर कमी करतात. समाजात सन्मान मिळवण्यासाठी स्वतःची स्वच्छता, नीटनेटके कपडे आणि व्यवस्थित वागणं हे फार महत्त्वाचं आहे. हा नीटनेटकेपणा दाखवायचा म्हणजे श्रीमंती दाखवणं नाही, तर शिस्त आणि संस्कार जपणं आहे. लोक तुमचं कर्तृत्व नंतर बघतात, पण तुमचं व्यक्तिमत्व आधी डोळ्यात भरतं. म्हणूनच गबाळेपणा टाळा आणि स्वतःला नेहमी व्यवस्थित ठेवा. हा छोटासा बदल तुमचं व्यक्तिमत्व उंचावतो आणि मग लोक तुमच्याकडे आपोआप आदराने पाहू लागतात. दोन, कुणाच्याही भीतीत राहू नका. जगात जो व्यक्ती इतरांच्या भीतीत जगतो त्याला कधीही स्वतःची खरी ओळख निर्माण करता येत नाही. भीतीमुळे माणूस आपल्या विचारांना, स्वप्नांना आणि क्षमतांना दाबून टाकतो. जर तुम्ही नेहमी लोक काय म्हणतील या भीतीत राहिलात तर आयुष्य पुढे सरकत नाही. भीतीमुळे लोक तुमच्यावर राज्य करतात आणि तुमच्या कमकुवतपणाचा फायदा घेतात. स्वतःच्या मनात आत्मविश्वास ठेवला तरच तुम्ही इतरांसमोर उभं राहू शकता. धैर्याने बोलणाऱ्या आणि निर्णय घेणाऱ्या व्यक्तीला समाजात नेहमी आदर मिळतो. इतरांचा दबाव झेलत राहण्यापेक्षा स्वतःचा आवाज बुलंद करणं महत्त्वाचं आहे. लोकांचा आदर मिळवण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणं हा पहिला टप्पा आहे. लक्षात ठेवा, जगात ज्याने भीती जिंकली तोच खऱ्या अर्थाने जिंकतो. म्हणून कुणाच्याही भीतीत राहू नका आणि आत्मविश्वासाने जगायला शिका. तीन, सतत उपलब्ध राहणं थांबवा. माणूस जर नेहमी सर्वांच्या हाकेला धावत आला तर लोक त्याला कधीच महत्त्व देत नाहीत. सतत उपलब्ध असलेला माणूस लोकांच्या नजरेत स्वस्त होतो. गरज पडली की मदत करणं चांगलं, पण नेहमी प्रत्येक गोष्टीसाठी स्वतःला ओढून नेणं योग्य नाही. लोकांना वाटतं की हा तर नेहमी मोकळाच असतो, त्यामुळे त्याचा आदर कमी होतो. स्वतःच्या वेळेची किंमत तुम्हीच ठरवली नाही तर इतर कधीच ठरवणार नाहीत. आवश्यक तेव्हा मदत करा, पण प्रत्येक वेळी स्वतःला झोकून देऊ नका. आयुष्यात नाही म्हणणं शिका.
कारण हेच शब्द तुम्हाला लोकांच्या डोळ्यात मोठं करतात. स्वतःसाठी वेळ काढणारा माणूस जास्त संतुलित आणि आत्मविश्वासी दिसतो. नेहमी उपलब्ध नसल्यामुळे लोकांना तुमचं महत्त्व जास्त जाणवतं. म्हणूनच सतत उपलब्ध राहणं थांबवा आणि स्वतःच्या वेळेची किंमत वाढवा. चार, आपल्या शब्दाला कायम पाळा. जगात विश्वास जपणं हे सर्वात मोठं धन आहे आणि तो विश्वास आपल्या शब्दाला पाळण्यातूनच निर्माण होतो. जर एखाद्याला काही वचन दिलं आणि ते पूर्ण केलं नाही तर तुमची प्रतिमा लगेच ढासळते. लोक अशा व्यक्तीकडे कधीच गंभीरपणे पाहत नाहीत जी बोलून दाखवते पण करून दाखवत नाही. छोटं वचन असो किंवा मोठं, त्याला पाळणं म्हणजेच आपली किंमत वाढवणं होय. वचन पाळणारा माणूस लोकांच्या मनात कायम विश्वासार्ह ठरतो. त्याच्या बोलण्यावर आणि कामावर लोक बिनधास्तपणे विश्वास ठेवतात. ज्याच्या शब्दाला वजन असतं त्याचा आवाज समाजात नेहमी ऐकला जातो. उलट खोटं बोलणारा किंवा शब्द मोडणारा माणूस लोकांसमोर हळूहळू महत्त्व गमावतो. स्वतःच्या शब्दाचा मान राखला की आपोआप लोक तुमचं कौतुक करतात. म्हणूनच जे बोला ते पूर्ण करा आणि आपल्या शब्दांची किंमत वाढवा. पाच, सामाजिक कार्यात सहभागी व्हा. समाजात मान सन्मान मिळवायचा असेल तर फक्त स्वतःपुरते जगून चालत नाही. सामाजिक कार्यात सहभागी झाल्यावर लोक आपल्याला खऱ्या अर्थाने ओळखू लागतात. इतरांच्या मदतीला धावून जाणारा आणि समाजासाठी काहीतरी करणारा माणूस लोकांच्या मनात वेगळी जागा निर्माण करतो. छोटं काम असो वा मोठं, समाजहितासाठी केलेलं प्रत्येक पाऊल आदर मिळवून देतं. अशा व्यक्तीला लोक नेहमी आपला मानतात आणि त्याला पाठिंबा देतात. समाजासाठी दिलेला वेळ, श्रम आणि सहकार्य ही माणसाची खरी संपत्ती असते. सामाजिक कार्यामुळे लोक तुमच्याकडे विश्वासाने पाहतात. हे कार्य तुमच्या व्यक्तिमत्वाला जबाबदारी, दयाळूपणा आणि नेतृत्वाची ओळख देते. फक्त स्वतःसाठी न जगता इतरांसाठी जगणं हेच खरं समाधान आहे. म्हणूनच समाजात मान मिळवायचा असेल तर सामाजिक कार्यात सक्रियपणे सहभागी व्हा. सहा, वेळेचा योग्य वापर करा. मित्रांनो, वेळ हे जीवनातील सर्वात मौल्यवान धन आहे आणि एकदा गेले की ती पुन्हा कधीच परत येत नाही. जे लोक वेळेचा अपव्यय करतात त्यांना आयुष्यात कधीही मोठं यश मिळत नाही. वेळ वाया घालवणारा माणूस हळूहळू लोकांच्या नजरेतून खाली जातो. उलट ज्यांना वेळेची किंमत माहीत असते ते प्रत्येक क्षण योग्य ठिकाणी वापरतात. वेळेत केलेलं काम लोकांवर चांगला ठसा उमटवते. उशीर करणाऱ्या व्यक्तीला लोक कधीच गंभीरपणे घेत नाहीत, पण वेळ पाळणाऱ्याचा आदर नेहमी वाढतो. दिवसाचं योग्य नियोजन केलं तर आयुष्य जास्त शिस्तबद्ध आणि यशस्वी होतं. वेळ वाचवणं म्हणजे आयुष्य वाढवणं असतं. म्हणूनच वेळेचा अपव्यय टाळा आणि प्रत्येक क्षणाचं महत्त्व ओळखा. लोकांच्या नजरेत मान मिळवायचा असेल तर वेळेचा योग्य वापर हा सर्वात मोठा गुण आहे.
सात, यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करा. मित्रांनो, समाजात ज्यांना यश मिळतं त्यांच्याकडे लोक आपोआप आकर्षित होतात आणि त्यांना आदर देतात. यशस्वी होणं म्हणजे फक्त पैशाने श्रीमंत होणं नाही, तर मेहनतीने स्वतःची ओळख निर्माण करणं आहे. अपयश आलं तरी हार न मानता सतत प्रयत्न करणारा माणूसच खऱ्या अर्थाने यशाचा हकदार ठरतो. लोक अशाच व्यक्तीची कहाणी ऐकून प्रेरित होतात ज्यांनी संघर्ष करून यश मिळवलं. मेहनतीला कधीच पर्याय नसतो आणि प्रामाणिक प्रयत्न नेहमीच फळाला येतात. यश मिळालं की तुमचं बोलणं, तुमचे विचार आणि तुमचं काम लोक गांभीर्याने ऐकू लागतात. यशस्वी व्यक्तीला समाजात वेगळी ओळख मिळते आणि त्याची किंमत वाढते. प्रयत्न न करणाऱ्या व्यक्तीला लोक नेहमी दुर्लक्षित करतात. म्हणूनच आयुष्यात छोट्या छोट्या ध्येयांपासून सुरुवात करा आणि सातत्याने काम करत राहा. लोकांचा मान आणि सन्मान हवा असेल तर यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. आठ, जास्तीत जास्त ज्ञान मिळवा. जगात माणसाला खरी ताकद जर कोणती असेल तर ती म्हणजे ज्ञानाची ताकद. ज्ञान असलेला माणूस कोणत्याही ठिकाणी आत्मविश्वासाने उभा राहू शकतो. इतरांपेक्षा अधिक माहिती असलेला लोक नेहमी वेगळ्या नजरेने बघतात. अभ्यास, वाचन, अनुभव आणि शिकण्याची तयारी यामुळे ज्ञान सतत वाढतं. ज्याच्याकडे जास्त ज्ञान असतं त्याला निर्णय घेणं सोपं जातं आणि लोक त्याचं ऐकतात. ज्ञानामुळे माणूस घाबरतो, पण ज्ञानामुळे त्याला धैर्य मिळतं. ज्ञानवान व्यक्ती समाजात सल्ला देणारा आणि मार्गदर्शन करणारा म्हणून ओळखला जातो. लोकांना अशा व्यक्तीच्या जवळ राहणं आवडतं, कारण त्यांना त्यातून काहीतरी शिकायला मिळतं. आदर नेहमी त्या व्यक्तीला मिळतो जो शिकण्यात मागे राहत नाही. म्हणूनच रोज थोडं थोडं शिकत राहा आणि आपलं ज्ञान वाढवत राहा. नऊ, स्पष्टपणे आणि निर्भयपणे उत्तर द्या. मित्रांनो, लोकांचा आदर मिळवायचा असेल तर तुमच्या बोलण्यात ठामपणा असणे खूप गरजेचे आहे. जो व्यक्ती सतत घाबरत बोलतो त्याला लोक कधीही गंभीरपणे घेत नाहीत. निर्भयपणे आणि स्पष्टपणे उत्तर देणारा माणूस नेहमी लोकांच्या नजरेत वेगळा ठरतो. तुमच्या मनातलं खरं बोलणं कधीही दडपू नका, कारण बेधडकपणा माणसाला आत्मविश्वास देतो. पण त्यात उग्रपणा नसून संयम आणि योग्य शब्दांची निवड असणं महत्त्वाचं आहे. लोकांना नेहमी अशाच व्यक्ती आवडतात ज्या मोकळेपणाने बोलतात आणि आपलं मत स्पष्ट मांडतात. जो स्वतःचा आवाज उंचावतो त्याचा आवाज समाजात दाबला जात नाही. निर्भय उत्तर दिलं की लोक मनोमन तुमचा आदर करतात, कारण खरा धैर्यवान तोच जो सत्याला घाबरत नाही. म्हणून स्पष्टपणे आणि निर्भयपणे उत्तर द्या, तेव्हाच तुमचं व्यक्तिमत्व मजबूत आणि प्रभावी दिसेल. दहा, आपला टॅलेंट लोकांसमोर दाखवा. प्रत्येक व्यक्तीकडे काही ना काही खास गुण असतात, पण अनेक जण ते मनातच दडपून ठेवतात. लाज किंवा भीतीमुळे आपला टॅलेंट न दाखवणाऱ्या व्यक्तीकडे लोक कधीच लक्ष देत नाहीत. उलट जो व्यक्ती आत्मविश्वासाने आपले कौशल्य लोकांसमोर मांडतो त्याला सगळीकडे दाद मिळते. गाणं, लेखन, बोलणं, चित्रकला, स्वयंपाक किंवा कुठलाही गुण असो, त्याला लपवू नका. आपल्या टॅलेंटला संधी दिलीत तर तेच तुमचं व्यक्तिमत्व घडवणारं शस्त्र ठरतं.
लोक नेहमी त्यालाच आदर देतात जो इतरांना काहीतरी वेगळं दाखवतो. टॅलेंट दाखवल्यानं लोक तुमचं कौतुक करतात आणि तुमच्या आसपास आकर्षित होतात. लपलेला गुण काही उपयोगाचा राहत नाही, पण व्यक्त केलेला गुण तुमचं नाव मोठं करतो. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा आणि निर्धास्तपणे आपली कला सगळ्यांसमोर मांडा. हेच तुमच्या मानसन्मानाचं खरं रहस्य आहे. अकरा. आपल्या सुख सुविधांवर खर्च करा. मित्रांनो, माणूस आयुष्यभर फक्त इतरांसाठी धावपळ करत राहिला आणि स्वतःकडे लक्ष दिलं नाही तर त्याला कधीच खरा आनंद मिळत नाही. आपल्या मेहनतीच्या पैशातून स्वतःच्या सुखसुविधावर खर्च करणं ही लाजिरवाणी गोष्ट नाही, तर स्वतःबद्दलचा सन्मान आहे. नीटनेटके कपडे, चांगलं राहणीमान, आरोग्यासाठी उपयुक्त गोष्टी यावर खर्च केल्याने लोकांच्या नजरेत तुमची किंमत वाढते. जो माणूस स्वतःला सतत दुय्यम मानतो त्याला इतरही कधी महत्त्व देत नाहीत. स्वतःच्या सुखसुविधावर खर्च करणं म्हणजे दिखावा नव्हे, तर स्वतःची काळजी घेणं आहे. लोक नेहमी त्या व्यक्तीकडे आदराने पाहतात जी स्वतःचं व्यक्तिमत्व उंचावते. स्वतःवर केलेली गुंतवणूक हीच सर्वात फायदेशीर असते, कारण त्यातून आत्मविश्वास वाढतो. जगात स्वतःला योग्य प्रकारे सादर करणं ही खूप मोठी ताकद आहे. म्हणून कष्टाने मिळालेला पैसा योग्य ठिकाणी खर्च करा आणि लक्षात ठेवा, स्वतःवर खर्च करणं म्हणजे स्वतःला मान देणं. मित्रांनो, गबाळ्या सवयीमुळे घरात वाईट वातावरण तयार होतं. त्यामुळे अशा सवयी सोडून द्या आणि नेहमी स्वच्छ, नीटनेटके आणि व्यवस्थित राहा. यातूनच घरात आनंद, शांती आणि आदर टिकून राहतो. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या छोट्या छोट्या बदलामुळे तुमचं आयुष्य आणि घर दोन्ही सुंदर व आनंदी बनतील.